हलगीच्या वेगवेगळ्या चाली आपण घेणार आहोत. तर त्याच्यामधली काका आता तुम्हाला एक चाल.
गणेश महाराज, गणेश महाराज.
हां.
बोलो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
दुसरी चाल
बरोबर ना?
कोणती?
ज्ञानबा तुकाराम.
हां. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दुसरी भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास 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 एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ.
आता
आता काय हे दोन झाल्यावर अजून क- कोणती वाज तुम्ही सांगा ना. मग आता हे तुम्ही विचारा तुम्ही, म्हणजे मी सांगतो.
तुमची चाल सांगा, तुम्हाला जी येईल ती. तुम
गणेश गणपती काम लागू दे.
हा. गणेश गणपती, गणेश गणपती, गणेश गणपती, गणेश गणपती, गणेश गण गणेश गण गणेश गण गणेश गण गणेश.
तुम्ही विचारली म्हणजे मी आम्हाला सांगता येते ना, ते आमच्या मनाने वाजवायची म्हणजे.
तुम तुमची चाल तुम्ही सांगायची, मग हे बोलते ना आणि तुम्ही त्याच्यावरती वाजवा.
बरं, बोला तुम्ही आता एखादी. घ्या एखादी, एखादी घ्या चाल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम.
हरी हरी.
बस बस.
बस. बोला पुंडलिका गवरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
गौरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की शनेश्वर.
जय.